अठराचा दोनचे तीन भाग म्हणजेच अठ अठरा गोट्या तीन भागामध्ये वाटायच्या. वाटा.
तीन, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा.
ह्या सगळ्या गोट्या किती वाटल्यात? अठरा गोट्या आहेत. हां, थांब, किती गोट्या आहेत या सगळ्या?
अठरा.
आता अठराचा दोनचे तीन म्हणजे तीनापैकी किती भाग येणार? दोन भाग. हां, घे, उचल दोन भागातल्या गोट्या, मोजत मोजत मोठ्याने मोज.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
किती गोट्या आहेत?
बारा.
लिहा.